उपवासासाठी साबुदाणा खाणारे सावधान! आता साबुदाणा खाताना एक चूक केल्यास तुम्हालाही होऊ शकतात हे 5 गंभीर आजार. साबुदाणा खाल्ल्यानंतर एका महिलेला दवाखान्यात ॲडमिट करण्यात आलं. जेव्हा तिचं रक्त चेक करण्यात आलं तेव्हा डॉक्टरांच्या पायाखालची जमीन सरकली. आमच्या एका जवळच्या मैत्रिणीसोबत घडलेली एक धक्कादायक घटना, जिने नवरात्रीचा उपवास असल्यामुळे साबुदाणा खाल्ला होता आणि त्यानंतर तिची तब्येत खूप बिघडली आणि त्यानंतर ही घटना संपूर्ण राज्यात वाऱ्यासारखी व्हायरल झाली. तुम्ही साबुदाणा खात असाल तर आत्ताच सावध व्हा. घरात साबुदाणा असेल तर खाण्यापूर्वी हा व्हिडिओ पहा. डॉक्टरांनाही माहीत नव्हतं की साबुदाणा इतका घातक ठरू शकतो. एकदा असं झालं, आमची एक मैत्रीण जी खूप धार्मिक होती, ती प्रत्येक उपवास करायची. एकादशी असो, चतुर्थी किंवा नवरात्रीची उपवास असो, सगळं काही पाळायची. ती नेहमी म्हणायची, उपवासाने शरीर शुद्ध होतं आणि वजनही कमी होतं. आम्ही पण त्यावर विश्वास ठेवायचो. पण एक दिवस अचानक ती खूप आजारी पडली. तिला थोडा ताप यायला लागला आणि पोटात त्रास सुरू झाला. आम्ही लगेच तिला दवाखान्यात घेऊन गेलो. डॉक्टरांनी तिची तपासणी केली आणि त्यांनी जे सांगितलं ते ऐकून आमच्या पायाखालची जमीनच सरकली होती. उपवास करणारी ती मैत्रीण आणि साबुदाण्याच्या संदर्भात डॉक्टरांनी अशी काही माहिती दिली की ती ऐकून संपूर्ण राज्यभर खळबळ उडाली. डॉक्टर म्हणाले, तिला बीपीचा त्रास सुरू झाला आहे, तिची शुगर देखील वाढली आहे आणि तिचं वजन तर आधीच वाढलेलं आहे. हे ऐकून आम्हाला धक्का बसला, कारण ती नेहमी उपवास करायची, मग तिला बीपी, कोलेस्ट्रॉल, शुगरचा त्रास कसा झाला? डॉक्टरांनी तर तिच्या हृदयात ब्लॉकेजेस असण्याची शक्यता वर्तवली आणि पोटात गाठ असू शकते असं सांगितलं. त्यामुळे डॉक्टर म्हणाले, ह्याची पुढच्या चाचण्या करा. चाचण्या करण्यासाठी आम्ही हॉस्पिटलला निघालोच होतो, पण त्याचवेळी आमच्या डोक्यात विचार येत होता की नेमकं असं काय झालं असेल, ती असं काय खाते? कारण तिला कुठलंही व्यसन नव्हतं, ती उपवास करायची आणि शाकाहारी होती. पण नेमकं कुठे चूक होत होती? ती चूक आता संपूर्ण महाराष्ट्राला हादरवणार होती. साबुदाणा खाण्याच्या बाबतीत हॉस्पिटलमध्ये आम्ही तिला घेऊन गेलो. तिथे तिच्या विविध चाचण्या करण्यात आल्या. शुगरची चाचणी, कोलेस्ट्रॉलची चाचणी, हृदयाची तपासणी करण्यात आली. पोटाचेही रिपोर्ट आले. ते रिपोर्ट अतिशय धक्कादायक होते. तिला व्यसन नव्हतं, काहीच नव्हतं. शाकाहारी असूनही तिच्या हृदयात ब्लॉकेजेस होते. तिचा रक्तदाब एका विशिष्ट पातळीच्या वर वाढलेला होता. कोलेस्ट्रॉलची पातळी वाढली होती आणि वजन होतंच, आणि बीपीचा त्रास नुकतंच सुरू झाला होता. आम्ही ते रिपोर्ट घेऊन डॉक्टरांकडे गेलो. डॉक्टरांनी सांगितलं की तिचं प्रकरण आता अवघड झालं आहे. आम्ही त्यांना विचारलं, डॉक्टर, हिला तर कुठलंच व्यसन नाही, ही तर उपवास करते, मांसाहार करत नाही, कुठली चतुर्थी, एकादशी किंवा नवरात्री सोडत नाही, मग हिला असं का झालं? पण डॉक्टरांनी एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा सांगितला.
त्यांनी एका अशा वस्तूचं नाव घेतलं की जे ऐकून आमची बोलतीच बंद झाली. डॉक्टर म्हणाले, ही उपवास करते, इतकी उपवास करते की महिन्यातून 10 दिवस उपवास धरते, तर मग ही उपवासाला काय खाते? आम्ही त्यांना सांगितलं की ही साबुदाणा खाते. तेव्हाच डॉक्टर म्हणाले, हाच साबुदाणा तिच्या सर्व आजारांचं मूळ आहे. हे ऐकून आम्ही चक्रावून गेलो. साबुदाणा आणि आजार, आम्हाला विश्वासच बसेना. पण डॉक्टरांनी आम्हाला साबुदाण्यात काही चुका सांगितल्या. ते म्हणाले, हिने साबुदाणा खाताना एक अशी गंभीर चूक केली की त्या चुकीमुळे ती या आजारांना बळी पडली. मग काय होती ती चूक? काय चूक केली होती त्या मैत्रिणीने ज्यामुळे तिला हे गंभीर आजार झाले? अगदी शाकाहारी, देवाचा भक्त आणि सगळे उपवास करणारी व्यक्ती साबुदाणा खाताना एका चुकीमुळे आजारग्रस्त झाली. काय होती चूक? काय सांगितलं डॉक्टरांनी पुढे? उपवासाला साबुदाण्याचे पदार्थ सर्वजण आवडीने खातात, पण ही एक चूक जर तुम्ही केली तर तुमच्या आरोग्याला मोठा धोका आहे. हा व्हिडिओ फक्त त्यामुळेच आम्ही बनवलेला आहे की डॉक्टरांनी ती कोणती चूक सांगितली आणि त्यानंतर आम्ही पुढे जाऊन इंटरनेटवर सर्च केलं की हे खरं आहे का. पण इंटरनेटवर सर्च करताना आम्हाला काही धक्कादायक गोष्टी आढळल्या, त्याही तुम्हाला पुढे सांगणार आहेत. व्हिडिओ फक्त 4 मिनिटं राहिला आहे, तो लक्षपूर्वक पाहायचा आहे. पहा, साबुदाण्याचं सेवन केल्याने डॉक्टरांनी सांगितलं की शरीराला विटॅमिन्स आणि मिनरल्स मिळतात, हा फायदा आहे. पण त्याच्यामध्ये कार्ब्स म्हणजे एका विशिष्ट प्रकारच्या साखरेची मात्रा खूप असते. अमेरिकन कृषी विभागाच्या माहितीनुसार 1 कप साबुदाण्यामध्ये जवळपास 544 कॅलरीज असतात आणि 135 कार्बोहायड्रेट्स असतात. उलट प्रोटीन आणि फॅट याच्यामध्ये अतिशय कमी किंवा नगण्य प्रमाणात आढळतात. यामुळे काही विशिष्ट आजारांमध्ये काही विशिष्ट प्रकारच्या माणसांनी जर साबुदाणा खाल्ला तर त्यांना त्या ठिकाणी गंभीर आजार होऊ शकतात आणि ती चूक त्यांचा जीव घेऊ शकते. तर साबुदाणा खाल्ल्याने कोणते कोणते आजार होऊ शकतात आणि आमच्या मैत्रिणीला नेमके कोणते आजार झाले, आता त्या महत्त्वाच्या माहितीकडे वळूयात.
आता साबुदाणा खाल्ल्याने नेमकं काय झालं किंवा कोणते 5 आजार होतात त्याची माहिती खाली देण्यात आलेली आहे. पण त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे साबुदाणा कसा खायचा की ज्यामुळे कुठलाही आजार होणार नाही, ही महत्त्वाची गोल्डन माहिती ही शेवटी देण्यात आली आहे. त्यामुळे व्हिडिओ अजिबात मध्ये सोडून जाऊ नका. रक्तातील साखरेची पातळी वाढणे. साबुदाण्यामध्ये कार्बोहायड्रेट्स मोठ्या प्रमाणात असतात. अमेरिकन डायबिटीज असोसिएशनच्या म्हणण्यानुसार हे कार्बोहायड्रेट्स शरीरात गेल्यानंतर रक्तातील साखरेची पातळी वाढवण्याचं काम करतात. आमच्या मैत्रिणीलाही मधुमेह झाला होता. तिची शुगर खूप वाढली होती. त्यामुळे जर तुम्हाला मधुमेह असेल किंवा रक्ताची पातळी म्हणजे साखरेची पातळी वाढलेली असेल तर साबुदाणा खाणं टाळलं पाहिजे. डॉक्टरांनी असा सल्ला दिला की जी आमची मैत्रीण आहे तिला आधीच शुगरचा प्रॉब्लेम झालेला असावा, कारण तिचं वजन प्रचंड वाढलेलं होतं आणि त्यामुळे तिने साबुदाणा खाण्याचं काम चालूच ठेवलं आणि झालं असं की त्यामुळे तिची साखरेची पातळी वाढली. वजन वाढणे. आम्ही नंतर त्यांना असं विचारलं, वजन का इतकं वाढत आहे, कारण ही तर 10 दिवस उपवास करते आणि 20 दिवस नॉर्मल जेवण जेवते आणि मांसाहारही करत नाही.
तर डॉक्टरांनी असं धक्कादायक कारण सांगितलं की जे लोक आता वजन कमी करण्याचा विचार करत असतील ते साबुदाण्याला कधीच शिवणार नाहीत. ते म्हणाले, साबुदाणा जरी बारीक गोल दिसत असला तरी त्याच्या अंगी ऊर्जा भरपूर असते. ते म्हणाले, याच्यात कॅलरीज म्हणजे ऊर्जा असते. अगदी थोड्या प्रमाणात जरी साबुदाणा खाल्ला तरी त्यातलं कार्बोहायड्रेट्समुळे तुम्हाला जबरदस्त एनर्जीचा स्फोट शरीरामध्ये होतो. त्यामुळे तुमच्या शरीरात चरबी वापरली जात नाही आणि तुमचं वजन वेगाने वाढू लागतं. आणि वजन एकदा वाढलं की तुम्हाला बीपी, शुगर, कोलेस्टेरॉलचा त्रास आपोआप होऊन बसतो. म्हणजे वजन ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, पण साबुदाणा खाल्ल्याने वजन कमी न होता ते वाढतं. आणि जर वजन कमी करण्यासाठी तुम्ही उपवास धरत असाल, जो आमची मैत्रीण करायची, तर तसं अजिबात करू नका. आणि जर करायचंच असेल तर त्यामध्ये साबुदाणा खाऊ नका. रक्तदाबाचा त्रास. तिसरा, तिला जो बीपीचा त्रास सुरू झाला होता त्याचा आम्ही साबुदाण्याचा संबंध डॉक्टरांनी पुढे समजावून सांगितला. ते म्हणाले, ज्या व्यक्तींना रक्तदाब कमी असतो, म्हणजे ज्यांचा बीपी कमी आहे, त्यांनी साबुदाणा खाणं टाळावं. आता बऱ्याच काही व्यक्ती, विशेषतः वयस्कर व्यक्ती उपवास धरतात आणि साबुदाणा खातात. तर आमच्या मैत्रिणीच्या बाबतीत असं झालं की तिला लो बीपीचा कदाचित आधी त्रास असावा असंही डॉक्टरांनी म्हटलं होतं. साबुदाणामध्ये पोटॅशियम भरपूर प्रमाणात असतो. या पोटॅशियमचा गुणधर्म असा आहे की तो तुमच्या रक्ताचा बीपी कमी करतो. यामुळे होतं काय, जर तुमचा आधीच बीपी कमी असेल, त्यात तुम्ही जर साबुदाण्याचं सेवन केलं तर तुमचा बीपी आणखी कमी होऊ शकतो आणि तुम्हाला अडचणींचा सामना करावा लागू शकतो. आणि आमच्या मैत्रिणीचा बीपी कमी होता आणि त्यात ती साबुदाणा खायची आणि तिची समस्या आणखीनच वाढली.
हृदयासंबंधी आजार आणि ब्लॉकेजेस. ज्यांना हृदयासंबंधी आजार आहे किंवा यापूर्वी त्यांना हृदयाचा आजार झाला आहे त्यांना साबुदाणा धोकादायक ठरू शकतो. साबुदाणा खाल्ल्याने रक्तदाबाची समस्या होऊ शकते. यात पोषक तत्वे आणि प्रोटीन खूप कमी असतात. प्रोटीनच्या कमतरतेमुळे याला तुम्ही रोजच्या आहारात घेऊ नये, शक्यतो याचा वापर टाळावा. आमच्या मैत्रिणीला हृदयात ब्लॉकेजेस होते, त्यामुळे तिला साबुदाण्यामुळे धोका निर्माण झाला. थायरॉईडची समस्या वाढते. ज्यांना थायरॉईडचा त्रास आहे त्यांनी साबुदाण्याचं सेवन टाळावं, नाहीतर त्यांच्या आयुष्यात हा साबुदाणा त्यांना फार प्रॉब्लेम्स तयार करू शकतो. साबुदाणा खाताना केलेल्या चुका. डॉक्टरांनी नंतर स्पष्ट केलं की तिने साबुदाणा खाताना एक मोठी चूक केली. ती साबुदाणा अतिशय कमी प्रमाणात वारंवार खात होती, त्याचबरोबर अतिप्रमाणातही खाल्ला होता. उपवासाच्या नावाखाली ती मोठ्या प्रमाणावर साबुदाण्याची खिचडी आणि वडे खायची. शिवाय ती फक्त साबुदाणाच खायची, इतर पौष्टिक गोष्टी जोडायची नाही. साबुदाणा खाताना न्यायची काळजी. आता डॉक्टरांनी सांगितलं की ज्यांना वरीलपैकी कोणताही आजार नाही त्यांनी साबुदाणा खाताना काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. नेहमी शिजवलेला साबुदाणा खा, चांगल्या कंपनीचा निवडा. प्रमाणाचं महत्त्व आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही एका वेळेला जास्तीत जास्त 100 ग्रॅम साबुदाण्याच्या वर खाल्ला नाही पाहिजे आणि एका आठवड्यात फार तर फार 2 वेळा साबुदाणा खाल्ला पाहिजे, त्यापेक्षा जास्त खाल्ला नाही पाहिजे.
पौष्टिक घटकांसोबत खा. त्यामुळे तुम्ही साबुदाणा खाताना भाजलेले शेंगदाणे, ताजे दही किंवा भाज्यांसारख्या प्रोटीन आणि फायबरयुक्त पदार्थांसोबत खा. तेलाचा वापर त्यामध्ये कमी करा. साबुदाण्याचं मूळ आणि पर्याय. त्यानंतर डॉक्टरांनी हेही सांगितलं की हा जो साबुदाणा आहे हा मुळात भारतीय पदार्थ नाही, तो बाहेरून आलाय. साबुदाणा टॅपिओका नावाच्या झाडाच्या मुळापासून बनवला जातो, ज्याला कसावा असेही म्हणतात. कसावा हे स्टार्चयुक्त मूळ आहे. या मुळांना प्रक्रिया करून साबुदाणा बनवला जातो. सुरुवातीला हा स्टार्च पाण्यात भिजवून, त्याला कुस्करून, वाळवून आणि नंतर छोटे छोटे गोळे करून साबुदाणा तयार केला जातो. ही प्रक्रिया खूप लांब असते आणि त्यात अनेक रासायनिक प्रक्रियांचा समावेश असतो. म्हणूनच तो आपल्या पारंपरिक धान्यापेक्षा वेगळा असतो आणि म्हणूनच तो आपल्याला धोकादायक ठरू शकतो. मग तुम्ही याला पर्याय म्हणून भगर, फळे, दूध किंवा दुग्धजन्य पदार्थ, शेंगदाणा, सुकामेवा किंवा रताळे खाऊ शकता. उपवास हा आपल्या संस्कृतीचा भाग आहे, ते आपल्या आरोग्यासाठी चांगले असतात. पण उपवासाच्या नावाखाली जर अनावधानाने आपल्या शरीराला हानी पोहोचत असेल तर ते चुकीचं आहे. अशा मैत्रिणीच्या बाबतीत जे घडलं ते कोणाच्याही बाबतीत घडू नये. साबुदाणा हा फास्टिंग फूड असला तरी तो हेल्दी फूड किंवा आरोग्यदायी पदार्थ असेलच असं नाही. त्यामुळे पुढच्या वेळेस जेव्हा तुम्ही उपवासाला साबुदाणा घ्याल तेव्हा नक्कीच याचा विचार करा. आरोग्याची काळजी घेणं तुमच्याच हातात आहे.